स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
स्वयंघोषित आध्यात्मिक गुरु आसाराम बापू उपचारासाठी खोपोलीत दाखल झालेत. खालापूर येथील माधवबाग आयुर्वेदिक सेंटर येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चोख सुरक्षा व्यवस्थेत आसाराम बापू यांना खालापुरात दाखल करण्यात आलंय. अल्पवयीन मुलीवरील बलात्काराप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापू यांना राजस्थान उच्च न्यायालयानं दिलासा देत आयुर्वेदिक उपचार घेण्यासाठी परवानगी दिली आहे. वैद्यकीय कारणासाठी आसाराम बापू यांना 7 दिवसांची पेरोलवरची रजा मंजूर करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून आसाराम बापू यांना हृदयविकाराचा त्रास होत होता. आता त्यांना पोलीस कोठडीमध्ये राहूनच हे उपचार घ्यावे लागणार आहेत. न्यायमूर्ती PS Bhati आणि न्यायमूर्ती मुन्नारी लक्ष्मण यांच्या पीठानं हे निर्देश दिलेत. आसाराम बापू यांना येथील रुग्णालयामध्ये ठेवण्यात आल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती पुणे पोलिसांनी व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांना कोर्टानं माधवबाग येथे उपचार घेण्याची परवानगी दिली आहे. पुढील 6 ते 7 दिवस ते इथेच मुक्कामी असणार आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.